ओबीसी नेते Laximan Hake यांनी भर सभेत मराठा समाजाच्या इज्जतीला हात घातलेला आपल्याला दिसून आला. त्यांनी असं म्हटलं की आमचे अकरा पोरं तयार आहेत, तुमचे अकरा पोरी आमच्या अकरा पोरांना द्या, कारण की तुम्हीही आता ओबीसी झालात, त्यामुळे जात राहिलेली नाही, सर्व आपण ओबीसी आहोत. परंतु Laximan Hake, तुमच्या एक लक्षात आहे का, ओबीसी म्हणजे एक जात नव्हे तर इतर जाती आहेत. ओबीसी मध्ये साडेतीनशे जाती आहेत, त्या जातीमध्ये एकमेकाशी विवाह झालेला आपण पाहिला नाही. जर धनगर समाजाच्या मुलीने माळी समाजात लग्न केलं तर त्या विवाहाला आंतरविवाह असे म्हणतात. परंतु Laximan Hake यांचा दिमाग बोलताना सटकला असं मला वाटतंय. त्यांनी आपल्या दिमागाला जागेवर आणावं आणि महाराष्ट्रातील मराठा समाजाच्या डोळ्यावर येण्याचं काम करू नये. ज्या Manoj Jarange Patil यांनी मुंबईमध्ये मराठा आंदोलनाचा जी आर काढला त्यावेळेस योगेश केदारचं ऐकलं नाही, तेच योगेश केदार आता Laximan Hake यांचं थोबाड फोडणार असे म्हणत आहेत. कारण की Laximan Hake यांनी मराठा समाजाच्या इज्जतीला हात घातला असं त्यांचं म्हणणं आहे. खरं आहे, कारण की Laximan Hake यांची जीभ घसरलेली आहे आणि त्यांनी मराठा समाजाच्या आया बहिणीची इज्जत काढली हे म्हणायला काही हरकत नाही. तर योगेश केदार यांनी Laximan Hake यांना खुलं आव्हान दिलं आहे, जर तुमची बहीण किंवा तुमची मुलगी असेल तर एका ओबीसी मधील मुसलमानाच्या घरात देणार आहेत का, हा प्रश्न त्यांनी Laximan Hake यांना केला आहे. तर खरं आहे, अशा बालबुद्धी व्यक्तींना काय म्हटलं पाहिजे हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.